नमस्कार मित्रांनो, मी देवीचंद स्वागत करतो तुमचं तुमच्या हक्काच्या चॅनल रिअल्टी एक्सपर्टवरती. आत्ताच एक रिसेंट अनाऊन्समेंट झाली होती म्हाडाकडनं की पुणे आणि पुणेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, PCMCच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ 13,000 नव्या घरांची निर्मिती MHADA करणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी खुशखबर आहे की ज्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की पुण्यामध्ये आपलं स्वतःचं घर असावं आणि पुण्यामध्ये आपण एक स्वतःचं स्वप्नांचं घर तयार करावं. बट आता सध्या काय होतं की पुण्यामध्ये जर आपण प्रॉपर्टीचे रेट्स बघितले, घरांच्या जर किमती बघितल्या तर या गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांची ह्या इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळे MHADA आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आगामी काळामध्ये 2 ते 3 वर्षामध्ये MHADA पुण्यामध्ये जवळजवळ 13,000 नव्या घरांची निर्मिती करणार आहेत. हे घरं कुणासाठी असतील? हे असतील LIG म्हणजे लोअर इन्कम ग्रुप, EWS म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन आणि मिडल इन्कम ग्रुप म्हणजे मध्यमवर्गीय उत्पन्न गट. तर ह्या तीन गटांसाठी म्हणजे मोस्ट ऑफ the लोक म्हणजे 70 ते 80% लोक या ठिकाणी एलिजिबल होणार आहेत. त्यांच्यासाठी MHADA अतिशय चांगल्या पद्धतीचे घरं या ठिकाणी निर्माण करणार आहेत. त्यामुळे आमचा हा प्रयत्न होता की तुमच्यापर्यंत म्हाडाचे घरं किंवा आगामी काळात हे घरं MHADA तयार करणार आहेत आणि हे घरं MHADA पुण्याच्याच बाजूला असणारं खेड तालुक्यातील रोहतल या ठिकाणी जवळजवळ 8,000 नव्या घरांची निर्मिती होणार आहे आणि पुण्याच्याच बाजूला PCMCच्याच बाजूला असणारं मुळशी तालुक्यातील नेरे या ठिकाणी जवळजवळ 5,000 नवीन घरांची निर्मिती MHADA आगामी काळात करणार आहे. त्यामुळे ही खूप मोठी संधी आहे. हे जे दोन लोकेशन्स आहे मित्रांनो, हे पुण्यापासून खूप लांब नाहीत. त्यामुळे जे लोक पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी येतात, पुण्यामध्ये या ठिकाणी काही उदरनिर्वाहासाठी पुण्यात येतात, त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी या ठिकाणी म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. तर रिसेंटली जे कॉन्ट्रॅक्ट झालं होतं जिल्हाधिकारी असेल आणि MHADA यांच्यामध्ये जवळजवळ 57 एकर गायरान जमीन ही म्हाडाकडे सुपूर्द करण्यात आली. PCMC आणि PMCच्या आउटस्कर्ट एरियात म्हणजेच नेरे आणि रोहकल जे खेड तालुका आणि मुळशी तालुक्यात येतं, यामधील जवळजवळ गायरान जमीन जी शासनाची जमीन असते ती जवळजवळ 57 एकर जमीन म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे आणि या जमिनीवर MHADA जवळजवळ 13,000 घरांची उभारणी करणार आहे. त्यामुळे ही एक सर्वसामान्यांसाठी एक संधी आहे आणि ह्या घरांची निर्मिती जवळजवळ 2028पर्यंत पूर्ण होण्याची या ठिकाणी म्हाडाने ची कमिटमेंट आहे. तर या सर्व गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा की आणि अर्ज कसा करायचा, म्हाडाची प्रोसेस काय, म्हाडाची घरं कसे असतात याचा एक अजून डिटेल व्हिडिओ आम्ही एक म्हाडाच्या प्रोजेक्टचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट तुमच्यासाठी आणणारच आहोत. ही 13,000 घरं होणार आहे, यामध्ये सर्वसामान्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या घरांची जी किंमत असणार आहे की पुण्यामध्ये आपण आजकाल बघतो की 50 लाख असेल, 1 कोटी असेल पर्यंत घरांच्या किमती गेल्या आहेत आणि सर्वसामान्य ह्या किमती अफोर्ड करू शकत नाही किंवा प्रत्येकाच्या बजेटमध्ये या घरांच्या किमती नसतात. पण घर हे प्रत्येकाला पाहिजे असतं. त्यामुळे ही एक सुवर्ण संधी MHADA आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आगामी काळात सर्वात मोठा 13,000 घरांचा प्रोजेक्ट MHADA या ठिकाणी आणणार आहे आणि या घरांची किंमत देखील अत्यल्प असणार आहे. म्हणजे पुणे आणि PCMC परिसरात जी घरांची किंमत असते त्यापेक्षाही अत्यल्प दरामध्ये ही घरं MHADA सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी एलिजिबिलिटी काय असते, फक्त तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे आणि तुमच्या नावावर कुठेही स्वतःचं घर नसायला पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, या योजनेवर लक्ष ठेवा आणि आगामी काळात आम्ही आमच्या चॅनलवरती या गोष्टी तुम्हाला अपडेट करतच राहू. ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन स्टार्ट होतं त्यावेळेस किंवा त्यानंतर काही काळामध्ये ही ॲड किंवा ही लॉटरीची नोटिफिकेशन MHADA ऑफिशियली वेबसाईटवर देतो. त्यामुळे कुठल्याही भूलथापांना कधी बळी पडू नका, कोणत्या एजंटच्या पाठीमागे लागू नका. MHADAच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जेव्हा नोटिफिकेशन येईल किंवा जेव्हा लॉटरीचे फॉर्म सुटतील त्यावेळेस तुम्ही जाऊन त्या पोर्टलवरती अर्ज करू शकता. त्यामुळे कधी कधी काय होतं, लोक भूलथापांना बळी पडतात. कोणीतरी एजंट म्हणतो की मी तुम्हाला MHADAचं घर कमी किमतीत मिळवून देतो, एवढे पैसे मला द्या. त्यामध्ये तुम्ही पडू नका. आगामी काळात तुम्हाला एक खूप मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर हाच एक प्रयत्न होता की आम्ही खूप साऱ्या प्रोजेक्टचे रिव्ह्यू करतो आणि खूप साऱ्या प्रोजेक्टचा रिव्ह्यू केल्यानंतर एक अशी एक मनामध्ये गोष्ट असते किंवा एक खदखद असते की पुण्यामध्ये खूप सारे लोक या ठिकाणी घरं घेतात, पण सर्वसामान्य लोकांना पुण्यामध्ये घर घेण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. ते MHADAच्या स्वरूपात असेल किंवा PMRDAच्या स्वरूपात असेल, PMAYच्या स्वरूपात असेल, ते पूर्ण होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आमचा हा प्रयत्न असतो की ह्या ज्या योजना असेल यांचा लाभ सर्वसामान्य लोकांपर्यंत कसा गेला पाहिजे आणि त्याचा त्यांनी उपयोग घेतला पाहिजे. तर मित्रांनो, हाच आमचा एक प्रयत्न होता की तुम्हाला ही माहिती देण्याचा. आमच्या चॅनलवर कनेक्टेड राहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जे की ज्यांना आगामी काळामध्ये पुण्यामध्ये घर घ्यायचं आहे किंवा MHADA असेल, PMRDA असेल, PMAY या योजनांचा लाभ घेऊन त्यांना घर घ्यायचं असेल तर ते या ठिकाणी त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओवर. तोपर्यंत बाय बाय.